राजेंद्र वरपे यांनी मारहाण प्रकरणी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष rajesh kshirsagar यांच्या विरोधात पोलिसांत तक्रार दाखल केली होती. ही तक्रार दाखल करून कित्येक दिवस झाले तरी अद्याप क्षीरसागर यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. राजेंद्र वरपे यांनी आज विधानपरिषदेतील विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या कोल्हापुरातील जनता दरबारात दाद मागितली. तेव्हा विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना फोन करून राजेंद्र वरपे यांच्या तक्रारीनुसार rajesh kshirsagar यांच्यावरती गुन्हा दाखल का झाला नाही? कोण हा rajesh kshirsagar? त्याच्या बापाची जहागीर आहे का? गुन्हा रजिस्टर का नाही? लगेच कारवाई झाली पाहिजे, पोलिसांची क्षीरसागरची मस्ती चालणार नाही, अशा शब्दांत खडसावलंय. त्यामुळे rajesh kshirsagar यांच्यावर गुन्हा दाखल होतो काय हे आता पाहावे लागणार आहे. यावर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शहर D Y S P Ajit Tike यांना तात्काळ जनता दरबाराच्या ठिकाणी पाठवून दिलं. विरोधी पक्षनेते दानवे यांनी टिके यांना राजेंद्र वरपे यांच्या तक्रारीनुसार तात्काळ गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्या.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.